राज्यातल्या 29 महानगरपालिकांमधल्या निवडणुकीच्यासाठीचे उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता, तो आता संपलेला आहे. ही निवडणूक ठाकरे बंधू विरुद्ध भाजप अशी असल्याचं रंगवलं जातंय, पण प्रत्यक्षात uddhav thackeray यांना ही निवडणूक जिंकायची आहे का, की uddhav thackeray यांना भाजपला विरोध करायचा आहे का? खरंच मराठी माणसाच्या कळवळ्यासाठी दोन ठाकरे एकत्र आलेत का, असा प्रश्न पडू शकेल अशी परिस्थिती समोर आली आहे. आता तुम्ही म्हणाल हे तुम्ही काय सांगताय, तर मी तुम्हाला तेच सांगतोय जे ऐकताना तुमच्या कानावर कदाचित विश्वास बसणार नाही. ठाकरे आणि सोमय्या म्हणजे किरीट सोमय्या आणि uddhav thackeray यांच्यामधला वाद हा काही नवा नाहीये. uddhav thackeray यांना सर्वाधिक राजकीय दृष्ट्या बदनाम करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते किरीट सोमय्यांनी केलं. बघा, छगन भुजबळ यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टी बाळू म्हणत व्यक्तिगत टीका केली होती, पण याच बाळासाहेब ठाकरेंच्या सुपुत्राला प्रशासक म्हणून, मुख्यमंत्री म्हणून, एका पक्षाचा प्रमुख म्हणून, मुंबईकर म्हणून आणि हिंदू म्हणून सर्वाधिक बदनाम करणाऱ्या किरीट सोमय्या यांच्याबरोबर uddhav thackeray यांची युती झाली आहे का, असा प्रश्न पडणारी स्थिती आपल्याला मुंबईच्या एका उपनगरामध्ये बघायला मिळते. त्या उपनगराचं नाव आहे मुलुंड आणि त्यातला मतदारसंघ आहे 107. काय झालंय ठाकरे आणि सोमय्यांच्या युतीचं, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, किरीट सोमय्या आणि uddhav thackeray यांच्यामधला राजकीय संघर्ष हा काही नवा नाहीये. या संघर्षामध्ये गेल्या काही काळात मी एक महत्त्वाची भूमिका बजावली होती आणि त्यामुळे आज तेच ठाकरे सोमय्यांबरोबर युती करून मोकळे झालेत का, असा फील किंवा असा अनुभव हा सगळ्यात आधी मला आला होता. ती बातमी सुद्धा मीच ब्रेक केली होती आणि त्यानंतर मग ती अनेक ठिकाणी आली. आज त्यावर मी थोडंसं संक्षिप्त स्वरूपात जरी बोलणार असलो तरी सविस्तरपणे ठाकरे आणि सोमय्या यांची युती आहे का असा प्रश्न मला का पडलाय ते आपल्याला मी सांगणार आहे. मित्र हो, त्याच्या आधी uddhav thackeray यांच्यावर केलेल्या वेगवेगळ्या स्वरूपातली जी टीका आहे ती आधी किरीट सोमय्यांनी कशी केली होती त्याचे काही अंश पाहूया.
की जे कोविडमध्ये 2000 कोटीचा घोटाळा मुंबई महापालिकेनं केला त्याला उद्धव ठाकरेचे दोन्ही हाताने आशीर्वाद होते.
आणि uddhav thackeray महापौर नाही, महापालिकेतला माफिया कॉन्ट्रॅक्टरवर त्यांचं नेतृत्व पाहिजे. हे ठाकरे आणि ते ठाकरे हे लढतायत महापालिकेचा माफिया कॉन्ट्रॅक्टरचा कमिशनचा हिस्सासाठी. uddhav thackeray राज ठाकरेचं अस्तित्व, राजकीय अस्तित्व 16 जानेवारीला संपणार आहे.
आता आपण पाहिलं की किरीट सोमय्या यांनी uddhav thackeray यांच्यावर कशा पद्धतीत टीका केली होती. आता याच किरीट सोमय्या यांनी uddhav thackeray यांच्या 19 बंगल्यांचं प्रकरण काढलं होतं. अलिबागच्या समुद्रकिनारी uddhav thackeray यांनी रवींद्र वायकर यांच्याबरोबर 19 बंगले बांधले अशा पद्धतीची एक गोष्ट लोकांसमोर आणली, माध्यमांसमोर आणली आणि त्यातून uddhav thackeray यांना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. आता हा बदनाम करण्याचा प्रयत्न होता असं मी का म्हणतोय ते तुम्ही समजून घ्या. या भूखंडावर किंवा या गावात मी स्वतः पोहोचलो होतो आणि तिथे 19 बंगले बांधले असं जर सोमय्या म्हणत असतील तर ते बंगले आपल्याला दिसायला हवेत की नाही, तर ते बंगले काही माझ्या कॅमेऱ्यासमोर दिसले नव्हते. या सगळ्या बाबतचा रिपोर्ट जो आला त्याला आपण सगळ्यांनी खूप भरभरून दाद दिली, तो सगळीकडे चर्चेला गेला. त्यानंतर किरीट सोमय्या माझ्यावर नाराज झाले. किरीट सोमय्या हे माझे हितचिंतक आहेत असं मी मानतो. अगदी परवा परवा ते एका भाजप नेत्याच्या घरी मला भेटले, त्यांनी छान गप्पा मारल्या. ते प्रचंड अभ्यासू आहेत, पण त्यांचा अभ्यास हा सोयीचा असतो असं माझं मत आहे. ते अर्धवट अभ्यास सुरू करतात आणि ज्या वेळेला गोष्ट एका टप्प्यात येते त्यावेळेला ते अभ्यासावरून उठतात. मग ते कुठलंही प्रकरण घ्या, तुम्ही भुजबळांचं प्रकरण घ्या किंवा तुम्ही अगदी करमुडे प्रकरण घ्या जे जितेंद्र आव्हाडांनी केलं होतं, ते सोयीनं काम करणं हे सोमय्यांचं काम आहे. आता याच सोमय्यांची सोय कोणी पाहिली आहे तर उद्धव ठाकरेंनी. आता काय झालंय ते मी आपल्याला सांगतो. नील सोमय्या हा किरीट सोमय्या यांचा मुलगा आहे. किरीट सोमय्या हे प्रचंड आक्रमक आहेत, अभ्यासू आहेत, आक्रस्ताळेपणे ते बऱ्याच वेळेला काही गोष्टी करत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते माध्यमस्नेही आहेत. म्हणजे कॅमेरासाठी काहीतरी करणं हा एक सोमय्यांचा हातखंडा आहे. ते मुंबईचे अध्यक्षही होते, म्हणजे किरीट सोमय्यांनी मुंबईचं अध्यक्षपद भूषवलंय, ते खासदार होते, आमदार होते, मोठे नेते आहेत ते आणि त्यांच्याबद्दल आपल्याला आदर असावा कारण ते अभ्यासू आहेत म्हणून, समस्येचा वेध घेतात म्हणून. पण याच किरीट सोमय्यांसाठी आता उद्धव ठाकरेंना का प्रेम आलंय? आता हा प्रश्न तुम्हाला पडू शकतो, कारण हा प्रश्न मला एवढ्यासाठी पडला. 108 क्रमांकाचा जो मुलुंडमधला मतदारसंघ आहे या मतदारसंघातून मागच्या वेळेला नील सोमय्या निवडून आले होते. नील सोमय्या हे उच्च शिक्षित आहेत, ते संयमी आहेत, शांत आहेत. मुंबई महानगरपालिकेला मागच्या सभागृहामध्ये ते शिवसेनेचे एक तरुण नगरसेवक सचिन पडवळ यांच्या बाकावर बसायचे.
सचिन पडवळ यांची ती पहिली वेळ होती आणि नील सोमय्या हे त्यांच्याबरोबर एक तरुण भाजपचे नेते म्हणून बसायचे, पण कुठेही आपले वडील किरीट सोमय्या आहेत याचा बडेजाव नील सोमय्या फारसा कधी करताना दिसायचे नाहीत. कामकाजामध्ये सहभागी व्हायचे, मन लावून काम करायचे. आता त्यांचा मतदारसंघ आरक्षित झाला, त्यांना दुसऱ्या मतदारसंघामध्ये सरकावं लागेल. आता नील सोमय्या यांचं तिकीट कापावं असा काही लोकांचा प्रयत्न होता भाजपमधल्या, पण तो प्रयत्न यशस्वी ठरला नाही आणि किरीट सोमय्या यांच्या सुपुत्राला 107 क्रमांकामधून निवडणूक लढावी लागली. आता ही 107 क्रमांकामधून जर नील सोमय्या निवडणूक लढणार आहेत तर तिथे उद्धव ठाकरेंनी तो मतदारसंघ मागून घ्यायला हवा होता, पण तो मतदारसंघ कोणाला गेला? राष्ट्रवादी काँग्रेसला, आणि त्यातही शरद पवारांच्या काँग्रेसला, की ज्यांचा मुंबईमध्ये काही जनाधारच नाहीये. अगदी कसं कसं म्हणून ते मुंबईमध्ये जगत असतात, त्या राष्ट्रवादीला ही जागा दिली. बरं चला, राष्ट्रवादीला दिली, आपण समजू शकतो की वाटाघाटीमध्ये गेली. राष्ट्रवादीने तरी तिथे चांगला कॅन्डिडेट देण्याची गरज होती की नाही? बिलकुल नाही. त्यांनी कॅन्डिडेट दिला भरत वनानी, म्हणजे जो स्वतः मूळचा आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेला आहे किंवा जो आत्ता कोणत्याही परिस्थितीमध्ये निकराची सोडा लढत पण देऊ शकणार नाही असा एक उमेदवार शोधून काढण्यात आला आणि तो उमेदवार इथे समोर देण्यात आला. आता या उमेदवाराने आपला जो निवडणुकीचा अर्ज भरला त्या अर्जाबरोबर जे प्रतिज्ञापत्र जोडायला हवं होतं तेच जोडलं गेलं नाही आणि त्यामुळे ज्या इथल्या निवडणूक अधिकारी होत्या, उज्ज्वला भगत त्यांचं नाव, त्यांनी हा अर्ज अपात्र ठरवला. या मतदारसंघातून एकूण 13 लोकांचे अर्ज पात्र ठरले, पण या 13 पैकी 4 अर्ज जे आहेत ते नील सोमय्यांचे आहेत. आता याच्यातून आणखी एक दुसरी गोष्ट बघा धक्कादायक काय आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांची युती झालेली आहे. बरं, जर समजा तुमच्याकडे उमेदवार नाहीये तर तुम्ही ती जागा मनसेला द्यायला हवी होती, कारण मुलुंडमध्ये मनसेचे जे काही काम करणारे लोक आहेत त्यापैकीचे 2 चांगले कार्यकर्ते हे मुलुंड पश्चिमेला आहेत आणि ते लोक आपलं काम करत असतात, पण त्यापैकी कोणाला संधी दिली गेली नाही. तर इथून राष्ट्रवादीला ही जागा सोडून ठाकरेंनी नेमकं काय साधलं आपण समजू शकता, कारण अशाच पद्धतीत आता ही जी निवडणूक आहे ही निवडणूक या दोन्ही ठाकरे बंधूंनी कुठे नेली तर मुंबई तोडली जाणार आहे, ती गुजरातला समर्पित केली जाणार आहे, ती गुजरात बरोबर मर्ज केली जाणार आहे, इथलं सगळं गुजरातला जाणार आहे. चला आपण मान्य करूया, हे सगळं मान्य आहे तुमचं. मग जर तुम्हाला मराठी माणसासाठी काही करायचं होतं तर मुलुंडसारख्या मराठी उपनगरामध्ये, मी मराठी उपनगरामध्ये का म्हणतोय, कारण आजही मुंबईच्या वेगवेगळ्या आस्थापनांमधले, मग मंत्रालय असेल किंवा विमा कंपन्या असतील, तेल कंपन्या असतील, राज्य सरकारचे वेगवेगळे कर्मचारी असतील, यांनी निवृत्त झाल्यानंतर सुखाने किंवा शांततेने जगण्याचं उपनगर म्हणून या मुलुंडकडे पाहिलं जातं. पण गेल्या काही काळामध्ये uddhav thackeray यांनी या संपूर्ण उपनगराला भाजपला आंदण देऊन टाकले. त्यामुळे 6चे 6 नगरसेवक हे इथले भाजपचे नगरसेवक आहेत. आता ते भाजपचे आहेत म्हणून त्यांच्यावर रोष आहे का, तर मुळीच नाही, पण त्यांची नीती ही पूर्णतः संशयास्पद आहे. आता हे मी का म्हणतोय ते पण तुम्ही समजून घ्या. हे मी इतक्यासाठीच म्हणतोय की मुलुंडमध्ये मोठ्या प्रमाणात बेहरामपाडा, मानखुर्द, शिवाजीनगर, जोगेश्वरी या भागातले अनेक जे PAPचे लोक आहेत, जे रस्त्याच्या आणि पायाभूत सुविधांच्या विकास कामांमध्ये जे बेघर झाले, त्यांना इथे आणण्याचा एक खूप मोठा प्रकल्प मुलुंड पूर्वेला उभा राहतोय. हजारो सदनिका त्यामध्ये बनवल्या जात आहेत आणि इथले खासदार, इथले आमदार यांनी त्याच्याकडे सोयीस्कररित्या डोळेझाक केलेली आहे. या संपूर्ण आंदोलनामध्ये जे मुलुंडकर की ज्यांचा राजकीय पक्षाशी असा फारसा काही संबंध नाहीये, पण जे या शहरात राहतात, मुलुंडमध्ये राहतात, या सगळ्यांनी वेगवेगळी आंदोलनं केली. या आंदोलनाचं नेतृत्व कोणी केलं? ॲडव्होकेट सागर देवरे नावाच्या एका तरुण कार्यकर्त्याने केलं. तो पक्षाशी संबंधित होता का, तर आधी नव्हता. पण मग शेवटी त्याच्याही असं लक्षात आलं की आपल्या पण गळ्यात कुठल्या तरी पक्षाची माळ लागेल. आता त्यांना कदाचित ती दुर्बुद्धी सुचली का, तर त्यांनी uddhav thackeray यांच्या युवा सेनेची माळ आपल्या गळ्यात बांधली. आता असं वाटत होतं की ज्या तरुणाने इथला संपूर्ण सगळा परिसर एका आंदोलनाने पेटवला, त्याच्याकडे लक्ष वेधलं, पण शेवटी पदरात काय पडलं, तर त्याला अपक्ष म्हणून अर्ज भरावा लागला. त्याला सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे तिकीट देऊ शकले नाहीत. मग आता मराठीचं प्रेम, मुंबईचं प्रेम, गुजरात्यांचा द्वेष, यातलं ठाकरेंचं काय खरं आहे? आता याच किरीट सोमय्या यांनी uddhav thackeray, त्यांची शिवसेना, अनिल परब, मिलिंद नार्वेकर, संजय राऊत, प्रताप सरनाईक अशा अनेक लोकांवर टीका केली होती. मग ज्या जवळपास किशोरी पेडणेकर सगळ्यात महत्त्वाचं, ज्या मुंबईच्या महापौर होत्या, कोविडमध्ये त्यांनी पैसे खाल्ले, कोविडमध्ये लसीत पैसे खाल्ले, जे पार्थिव पॅक केली जातात त्या मृतदेह पॅक करण्याच्या बॅगमध्ये पैसे घातले, असे अनेक आरोप ज्या किरीट सोमय्यांनी शिवसेनेवर, शिवसेनेच्या नेत्यांवर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसैनिकांच्या मंदिरासमान असलेल्या मातोश्रीवर केले, त्याच मातोश्रीमधून नील किरीट सोमय्या यांच्यासाठी विजयाची व्यवस्था केली गेली. मला सांगा, ठाकरेंचं नेमकं काय बेगडी आहे? मराठी प्रेम बेगडी आहे की गुजरात्यांचा द्वेष बेगडी आहे? या दोन्ही गोष्टींपैकी एक काहीतरी ठाकरेंना सांगावं लागेल. आता ते प्रामाणिकपणे ते सांगतील की नाही हा तर इतिहास आपल्या सर्वांना ज्ञात आहे. पण सोमय्या आणि ठाकरे यांची युती झाली आहे का? दिशा सालियन या तरुणीच्या मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे यांच्यावरती संशयाचे दाट ढग अजूनही दाटलेले आहेत, ते दूर झालेले नाहीयेत. अशा वेळेला तुम्ही माझ्या मुलाला सांभाळा, मी तुमच्या मुलाचं बघतो, असं तर कदाचित ठाकरे सोमय्यांनी केलेलं नाहीये ना. किरीट सोमय्या हे एक लढवय्ये नेते आहेत. लढून त्यांच्या मुलाने सुद्धा विजय मिळवला असता, कारण तिथली सगळी परिस्थिती ही किरीट सोमय्या यांच्यासाठी आणि भाजपसाठी पोषक होती. मग इतकं असतानाही ठाकरेंना आपण नील सोमय्यांची काळजी घेतोय असा फील का द्यावा लागला? ज्या पक्षाचा जनाधार नाहीये त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आणि त्यातही त्यातून य दर्जाच्या कार्यकर्त्याला तिकीट द्यायला का भाग पाडलं गेलं? आता हे सगळं मुलुंडमध्ये सुरू आहे. आता अशाच पद्धतीचं लोण ठाण्यात पसरलेलं आहे. तिथे सुद्धा बिनविरोध नगरसेवक निवडून येण्याचा सपाटा सुरू झालेला आहे. आता तिथे जे काही लोक बिनविरोध आलेले आहेत तिथे सुद्धा uddhav thackeray यांच्या उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. मग मला सांगा की एकनाथ शिंदे यांच्याबद्दलचा रोष, द्वेष, लढा, संताप यातलं uddhav thackeray आणि त्यांच्या शिवसेनेत नेमकं काय खरं आहे? की ठाकरे आपल्या सोयीनं कधी शिंदेबरोबर कधी सोमय्यांबरोबर सेटिंग करतायत का? आणि त्यांनी केलेल्या सेटिंगच्या भूलभुलैयाला मराठी मतदार आणि माणूस भुलतोय का? आपल्याला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं ते आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आम्हाला जरूर लिहून कळवा. नील किरीट सोमय्या यांचा मी हितचिंतक आहे आणि किरीट सोमय्या हे माझे मित्र आहेत. त्यांच्या या विजयाचा जो मार्ग सुकर झालेला आहे असं मी का म्हणतोय, कारण काँग्रेस आणि वंचितच्या एक उमेदवार आहेत, त्यांचं नाव आहे वैशाली सकपाळ. त्या काही नील सोमय्या यांच्या समोर टिकाव धरू शकणार नाहीत अशी परिस्थिती दिसते आणि त्यामुळेच समाज माध्यमं, माध्यमं, वर्तमानपत्र या सगळीकडे नील सोमय्या यांच्या विजयाचे चौघडे वाजू लागलेले आहेत आणि त्यामुळे एक हितचिंतक म्हणून त्यांचं कौतुक करणं किंवा अभिनंदन करणं हे आपल्या हाती आहे. पण त्याच वेळेला किरीट सोमय्या यांच्याकडे जो तळमळीचा नेता आहे त्या तळमळीच्या नेत्याने महाराष्ट्राला आणि मराठी मुंबईला हे सांगणं गरजेचं आहे की ठाकरे आणि सोमय्या यांचं नेमकं काय आहे, की ये अंदर की बात है, सोमय्या ठाकरे साथ है, असं मुंबईकरांनी आणि मुलुंडकरांनी समजायचं का? या बाबतीत आपल्याला काय वाटतं आम्हाला जरूर लिहून कळवा. आपण कळवलेल्या मतांवर माझा पुढचा व्हिडिओ येणार आहे. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाहेरचं राजकीय वातावरण कमालीचं बिघडलेलं आहे आणि हवेचा स्तर सुद्धा खूपच प्रदूषित झाला आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी काळजी घेणं हे आपल्या हाती आहे. धन्यवाद.